गिरीश महाजनांचे एका महिला IAS अधिकाऱ्याबरोबर संबंध आहेत आणि त्यांना सांगितलं की या महिला IAS अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. अशा रंगल्या रात्री, त्यांच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री.
आता तुम्ही eknath khadse यांचं हे वाक्य ऐकलं. हे वाक्य eknath khadse Girish Mahajan यांच्याबद्दल बोललेत. खडसेंनी आता महाजन यांच्यावर वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका केली आहे आणि त्यांच्यात पुन्हा एकदा नवा वाद पेटलाय. तर चला जाणून घेऊया की आता पुन्हा नेमका काय वाद झालाय. नमस्कार, मी सुखदा, Mic Testing मराठीमध्ये आपलं स्वागत करते. खानदेशचं राजकारण म्हटलं की गिरीश महाजन आणि eknath khadse यांच्या भोवती ते फिरतं. हे दोन्ही दिग्गज नेते, पण त्यांच्यात सातत्याने वाद निर्माण होत असतात. आता eknath khadse यांनी गगनभेदीचे पत्रकार अनिल धत्ते यांच्या व्हायरल क्लिपचा दाखला देत मंत्री गिरीश महाजन यांच्यावर एका महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध असल्याचा दावा केलाय व त्यांचं नाव देखील त्यांना माहित असल्याचं त्यांनी म्हटलंय. IAS अधिकाऱ्याबरोबर संबंध असल्याचा आरोप खडसे यांनी केलाय. त्यानंतर असा वाद पेटला की काही विचारू नका. तसंच या प्रकरणाबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देखील भेटून विचारणा करणार असल्याचं खडसे यांनी म्हटलंय. eknath khadse यांनी केलेल्या आरोपावर गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यावेळी ते काय म्हणाले ते पाहूयात.
पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघाले तरी जोड्याने मारतील.
कोणती गोष्ट आहे?
मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही.
अमित शहाकडे तुम्ही पुरावे आहेत असं तुम्ही
मी त्यांच्या इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला कमरे खालच्या सोबत नाही. मी 7 वर्ष टर्म झाले, मला 7 टर्म 35 वर्ष झाले, मी आमदार आहे, मी मंत्री होतोय. पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते, त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या, ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाटतं तसे बेभान किती स्टेटमेंट करतायत. मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा.
तर चला आता जाणून घेऊयात eknath khadse आणि गिरीश महाजन यांच्यात वाद कधीपासून आहे. भाजपला उत्तर Maharashtra त ओबीसी चेहरा मिळवून देण्यात मोठी भूमिका निभावणारे eknath khadse यांच्या शब्दाला एकेकाळी पक्षात मोठा मान होता. खुद्द गिरीश महाजन हे खडसे यांना विचारल्याशिवाय पुढचं पाऊल टाकत नव्हते. मात्र खडसे यांनी कधी नव्हे ती मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली आणि भाजपमध्ये त्यांचा रसातळाकडे प्रवास सुरू झाला. मंत्रिपदाचा राजीनामा देण्यासह विविध वादग्रस्त प्रकरणांच्या चौकशीला सामोरे जाण्याची वेळ त्यांच्यावर आली. तसंच पुढे जाऊन त्यांना आमदारकीचे तिकीटही नाकारले गेले. भाजपकडून अवहेलना होत असल्याचे पाहून खडसे यांनी नंतर शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून खडसे आणि महाजन यांच्यातील वाद विकोपाला गेला. एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी दोघंही सोडत नाहीत. आरोपाच्या फैरी झाडताना एकमेकांच्या कुटुंबातील सदस्यांना मध्ये ओढण्यासही दोघे जण मागेपुढे पाहत नसल्याचं अनेक वेळा दिसून आलंय. 2021 मध्ये महाजनांकडून खडसेंवर टीका. eknath khadse भाजप सोडून राष्ट्रवादीत गेल्यानंतरही दोघांमध्ये कलगीतुरा कायम राहिला.
एप्रिल 2021 मध्ये खडसे यांच्याविषयी त्यांना जिव्हारी लागणाऱ्या शब्दांचा वापर महाजन यांनी केला होता. वाढतं वय आणि आजारांमुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्याचं वादग्रस्त विधान त्यांनी केलं. खडसे यांच्या मुलीलाही लोकांनी नाकारलं, त्यामुळे त्यांची मानसिक स्थिती बिघडल्याची टीका महाजन यांनी केली होती. याशिवाय त्यांना सर्व पदं घरातच पाहिजेत असे बोलून महाजन यांनी नोव्हेंबर 2022 मध्ये खडसे यांना डिवचले होते. एकनाथ खडसेंकडून गिरीश महाजनांच्या टीकेला उत्तर. यावर एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्या टीकेला प्रत्युत्तर देत महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या जिल्हा परिषद सदस्य जामनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावर कायम का आहेत, साधना महाजन तुमच्या कुटुंबातील की बाहेरचे आहेत, असे काही प्रश्न उपस्थित केले होते. दुर्दैवाने गिरीश महाजन यांना मुलगा नाही, अन्यथा त्यांचा मुलगाही राजकारणात आला असता, असे विधानही खडसे यांनी त्यावेळी केले होते. यावेळी टीका करताना दोघांकडूनही केलेल्या टीकेतून राजकीय स्तर घसरल्याचा प्रत्यय आला. तसंच 2 वर्षांपूर्वी खडसेंनी असाच एक आरोप महाजनांवर केला होता. 2023 मे मध्ये शेतकऱ्यांच्या कापूस प्रश्नावरती जामनेरमध्ये धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. तेव्हा त्या आंदोलनात त्यांनी महाजनांवर आरोप केला होता की फरदापूरच्या विश्रामगृहामध्ये एका महिलेसोबत नको त्या अवस्थेत कोण पकडलं गेलं. त्या आरोपांना गिरीश महाजन यांनी उत्तर देताना म्हटलं होतं की एकनाथ खडसे यांचे पुत्र निखिल खडसे यांचा मृत्यू कसा झाला, तसंच त्यांच्या मृत्यूबाबत प्रश्नचिन्हही उपस्थित केलं होतं. आता 30 मार्च 2025 रोजी जमिनीच्या वादावरून गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यात पुन्हा एकदा वाद जुंपलाय. राष्ट्रीय महामार्गात जाणाऱ्या आणि भूसंपादित होणाऱ्या जमिनीच्या दरावरून हा वाद पेटलाय. भूसंपादित होणाऱ्या त्या जमिनीला भाव वाढवून द्या अशी मागणी एकनाथ खडसेंनी विधान परिषदेत केली होती. तर वर्षभरापूर्वी खडसेंनी खरेदी केलेल्या जमिनीला भाव वाढवून देण्याची मागणी खडसेंनी केली. त्याशिवाय विधान परिषदेत एकनाथ खडसेंचा दुसरा प्रश्न कुठलाही दिसला नाही असं म्हणत गिरीश महाजन यांनी खडसेंना डिवचले होते. तर गिरीश महाजनांच्या वडिलांचा जन्मही झाला नसेल तेव्हापासून ही जमीन माझ्याकडे आहे असा टोला खडसेंनी लगावला. यामुळे आता खडसे आणि महाजन वाद हा काही Maharashtra ला नवीन नाही. त्यामुळे तुम्हाला या वादावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.